ओम गर्जना गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाची प्रतिष्ठापना पूजा विकास तंबाके आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली.
जुळे सोलापूर परिसरातील ओम गर्जना युवाशक्ती सामाजिक आणि सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं प्रतिष्ठापनेची पूजा विकास तंबाके आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली. यावेळी मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष श्याम धुरी, सचिव अंबादास पांढरे, अर्चना जमादार, राजेंद्र जमादार, संगमेश्वर सातलगावकर, शावरप्पा वाघमारे, राजीव भरमगोंडे, उत्सवाध्यक्ष सिद्धाराम हडपद, शुभम मंजरतकर, ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे, संतोष वाडेकर, सोमा निंबाळे, राजू लोखंडे, शशिकांत जमादार, भीमाशंकर जमादार, सचिन सातलगावकर, दत्तात्रय हडपद, अप्पू दुरणकर, गंगाधर कुलकर्णी, सूर्यकांत घाडगे, शरणू हडपद, यल्लप्पा हडपद, अशोक शहापुरे, राजू धुळखेड, परसू गायकवाड, आकाश गायकवाड, सचिन करकंटी यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महामंगलम महाकार मंगलम, महामंगलम महाकार मंगलम, महादेवतान गुरुगणप मंगलम, गणनाथ मंगलम.
एक सामाजिक बांधिलकी जोपासणारं हे मंडळ आहे. दरवर्षी सामाजिक भावनेतून विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम या मंडळाद्वारे केले जातात. त्याचाच भाग म्हणून उद्या रविवारी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर मुलांसाठी निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्र चित्रभरण स्पर्धा अशा प्रकारच्या मुलांसाठी स्पर्धा ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर महिलांचाही उत्साह भरपूर असतो, त्यामुळं महिलांच्यासाठी पैठणी कोण जिंकणार, पुरुषासाठी सफारी कोण जिंकणार अशा प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जातात. आणि सर्व <coughs> सर्व आबालवृद्धांसहित यांना या मंडळाने सा समाविष्ट करून घेतलेलं.